पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या नेरूळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या. नेरूळमध्ये घरफोडी केलेल्या सराईत गुन्हेगारांना नेरूळ पोलिसांनी बत्तीस तासात अटक केली. दोनही आरोपी पळून जात असताना त्यांना भुसावळ येथून पोलिसांनी अटक केली. नेरूळ सेक्टर तीनमध्ये घरफोडी करून सोने व रोख रक्कम असा एकूण पस्तीस लाख बेचाळीस हजारांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला होता. पोलिसांनी तांत्रिक तपास तसेच गुप्त बातमीदाराच्या सहाय्याने अस्लम इस्राईल शेख आणि दिनेश कुमार नंदलाल सोनी या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला. अस्लम इस्राईल शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर वाशी, दहिसर, मुंबई अशा विविध ठिकाणी तब्बल सोळा गुन्ह्यांची नोंद आहे. न्यायालयाने आरोपींना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बावीस मे रोजी संध्याकाळी अ, चार ते सात वाजेच्या दरम्यान उदय तामसे, राहणार गंगोत्री सोसायटी, सेक्टर तीन, नेरूळ यांच्या घरी अ, चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती. त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस लाख रुपयाचे सोने आणि कॅश अशी मिळून अ, चोरी अ, झाली होती. त्यानुसार आपण आपल्याकडे दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक पंचवीस घरफोडीचा अ, गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच अ, त्याच्यामध्ये senior P I Naikwade, P I crime Dhadge आणि त्यांच्या डी बीची टीम पी एस I Bachhav आणि पी एस I Thackeray यांनी लगेच अ, त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून अ, तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने तेवीस तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि पंचवीस तारखेला दुसरा आरोपी अस्लम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये एकूण पस्तीस लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास नऊ लाख कॅश आणि पंधरा तोळे सोने असे जवळपास सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास सहा दिवसांचा पी सी आर दिलेला आहे. आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला अस्लम कुरेशी, याच्यावर यापूर्वीचे जवळपास सोळा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरफोडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास अ, सहा घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा एक, नायगाव पोलीस स्टेशनचे दोन, शाहूनगर पोलीस स्टेशनचा एक, नेरूळ पोलीस स्टेशनचा यापूर्वीचा एक घरफोडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा एक असे सहा घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले आहेत.